सर्वांना हॅपी इंडिपेंडन्स डे. सर्वांना गणतंत्र दिवसाच्या खूप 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 हार्दिक शुभेच्छा. तर आज बनवूया आपण तिरंगा पुलाव. चला मग लगेचच वेळ वाया न घालवता तिरंगा पुलाव तयार करूया.
तर सर्वात प्रथम इथे तिरंगा पुलाव तयार करण्याकरिता मी इथे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ आता आपण स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आपण जो स्वयंपाकाकरता आपला तांदूळ वापरतो तोच तांदूळ इथे वापरायचा आहे. जर तुम्हाला बासमती घ्यायचा असेल तर तुम्ही बासमतीसुद्धा इथे वापरू शकता. तर तांदूळ मी स्वच्छ धुवून साईडला ठेवून दिलेला आहे. आता आपण एका कढईमध्ये दोन ग्लास पाणी घ्यायचं आहे. मी इथे एक ग्लास तांदूळ घेतलेले आहेत, त्या प्रमाणात मी इथे दोन ग्लास पाणी टाकत आहे. पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आल्यानंतर यामध्ये आपण टाकायचं आहे विलायची, लवंग आणि कलमी आणि दोन ते तीन तेजपत्ते. हे टाकल्यानंतर यामध्ये आता आपण हा जो स्वच्छ धुतलेला तांदूळ आपण साईडला ठेवला होता तो कढईमध्ये टाकायचा आहे आणि हा भात आपल्याला अर्धा कच्चा शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे आपण कोणताही बिर्याणी वगैरे तयार करण्याकरता जसा भात शिजवतो ना, तर त्याप्रमाणे आपल्याला हा भात शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे जवळपास नव्वद टक्के आपल्याला हा भात मंद आचेवर शिजवून घ्यायचा आहे. तर आता आपला भात शिजत आहे तेव्हापर्यंत आपण बाकीचं तयारी करूया. तर इथे मी कलर तयार करत आहे. तर कलर मी इथे नैसर्गिक कलर तयार करणार आहे. तर इथे गा किसलेलं गाजर घेतलेलं आहे मी आणि यामध्ये टाकत आहे थोडीशी हळद. आता हे किसलेलं गाजर आणि हळद आपल्याला मिक्सरमध्ये छान असं बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बारीक वाटताना यामध्ये आवश्यकतेनुसार थोडं पाणी टाकायचं आहे. तर हे बघा, नैसर्गिक ऑरेंज कलर आपला इथे तयार झालेला आहे. जर तुम्हाला फूड कलरसुद्धा घ्यायचं असेल रेडीमेड तर ते सुद्धा तुम्ही वापरू शकता, पण इथे मी नैसर्गिक कलर कसं तयार करायचं हे सांगत आहे. तर आता आपला ऑरेंज कलर तयार झालेला आहे. आता आपण ग्रीन कलर तयार करूया. तर इथे मी कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या याची पेस्ट तयार करून घेत आहे. ही सुद्धा पेस्ट तयार करताना आवश्यकतेनुसार थोडं इथे पाणी टाकायचं. हे बघा, आपला नैसर्गिक ग्रीन कलर तयार झाला आणि ऑरेंज कलर सुद्धा इथे तयार झालेला आहे. कोथिंबीर आणि हिरवी मिरचीमध्ये तुम्ही पुदिना सुद्धा टाकून बारीक करू शकता. पुदिना टाकल्यामुळे आणखीनच छान इथे हिरवा कलर तयार होईल. तर आता आपले दोनही कलर तयार झालेले आहेत आणि हे बघू शकता तुम्ही, भात सुद्धा आपला इथे नव्वद टक्के शिजलेला आहे. हे बघा, पूर्णपणे नाही शिजवायचं आहे आपल्याला. तर आता आपण गॅस बंद करायचा आहे आणि आता पुढील तयारी करूया. तर आता हा जो आपला अर्धा कच्चा शिजलेला भात जो होता एका बाउलमध्ये आपण काढून ठेवायचा आहे. तर हे बघा, एका बाउलमध्ये मी भात काढून ठेवलेला आहे. त्यानंतर एका कढईमध्ये थोडं तेल टाकत आहे.
खूप कमी साहित्यामध्ये आपला हा तिरंगा पुलाव तयार होतो आणि दिसायला इतका अप्रतिम दिसतो की बघितल्यावरच आपल्याला खाण्याची इच्छा होईल. तर यामध्ये मी टाकत आहे थोडंसं जिरा, म्हणजे अर्धा चम्मच, अर्धा चम्मचपेक्षाही कमी मोहरी, त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट, हे छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आणि थोडासा बारीक चिरलेला कांदा. खूप आपल्याला इथे साहित्य लागणार नाही आहे. तर हे छान असं परतून घेतलं मी कांदा, अद्रक लसणाची पेस्ट, जिरा, मोहरी. त्यानंतर आपण जो कलर तयार केला होता ग्रीन कलरचा तो यामध्ये टाकायचा आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. आता तुम्ही किती भात तयार करणार आहे त्यानुसार भात इथे भाताला मीठ टाकायचं आणि थोडीशी हळद टाकायची. छान मिक्स करून घ्यायचं. आणि आता इथे आपण एक वाटी आपला जो अर्धा कच्चा शिजलेला भात होता तो यामध्ये टाकायचा आणि छान असा मिक्स करून घ्यायचा. हा मिक्स केल्यानंतर साधारणतः आपल्याला अर्धा ते एक मिनिट थोडंसं असं वाफवून घ्यायचं आहे, अगदी मंद आचेवर. तर हे बघा एक मिनिट झालेला आहे. बघूया आपला ग्रीन कलरचा पुलाव तयार झालेला आहे का आहे. बघा किती छान कलर आलेला आहे, एकदम नैसर्गिक कलर. असं वाटत आहे ना की आपण इथे रेडीमेड कलर टाकलेला आहे. तर आता आपला ग्रीन कलरचा पुलाव तयार झालेला आहे. आता आपण ऑरेंज कलरचा पुलाव इथे तयार करायचा आहे. तर सेम प्रोसिजर करायची आहे. थोडं साहित्यामध्ये आपण अदलाबदल करणार आहोत. तर एका पॅनमध्ये मी तेल गरम करून घेतलं, जिरा मोहरी टाकलेला आहे, अद्रक लसणाची पेस्ट टाकली आणि थोडा कांदा टाकलेला आहे. हे सुद्धा छान असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर हे सर्व तेलामध्ये परतल्यानंतर आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार थोडं मीठ. आता ऑरेंज कलर तयार करताना आपण गाजर जेव्हा मिक्सरमध्ये बारीक केलं ना तेव्हा त्यामध्ये आपण हळद टाकली होती, त्यामुळे आता आपल्याला पुन्हा इथे हळद टाकायची नाही आहे, कारण मग डबल डबल हळद टाकली तर खूपच टेस्ट अजिबात चांगली वाटणार नाही. त्यामुळे मी इथे हळद अजिबात टाकत नाही आहे. आपण जो ग्री ऑरेंज कलर तयार केला होता गाजर आणि हळदीचा, त्याची पेस्ट मी इथे आता टाकलेली आहे. छान मिक्स करून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण इथे व्हाईट भात टाकूया. छान मिक्स करून घ्यायचं आणि सेम प्रोसिजर करायची, याला सुद्धा एक मिनिट मंद आचेवर वाफवून घ्यायचं. तर हे बघा तुम्ही बघू शकता इथे ऑरेंज कलरचा पुलाव सुद्धा तयार झालेला आहे आणि किती अप्रतिम कलर आलेला आहे तुम्ही बघू शकता. अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या साहित्यामध्ये घरी कलर तयार करून आपण हे तिरंगा पुलाव तयार करत आहोत आणि खायला सुद्धा खूपच छान वाटतो. हे बघा. आणि आता आपला व्हाईट कलरचा जो भात आहे त्याच्यामध्ये आपल्याला कोणताही कलर टाकायचा नाही आहे, पण एक साहित्य मी टाकणार आहे तिथे, जेणेकरून ज्या त्या व्हाईट भाताला आहे ना आणखीनच व्हाईट कलर येईल. चला ते साहित्य कोणतं आहे बघूया. एका पॅनमध्ये मी आता थोडं तेल टाकत आहे.
त्यानंतर मी इथे अगदी थोडं जिरं टाकत आहे, कारण मी जिरं जास्त टाकलं ना तर व्हाईट कलर आपला मेंटेन राहणार नाही. आपल्याला व्हाईट कलर छान असा व्हाईट ठेवायचा आहे, त्यामुळे मी अगदीच थोडंसं इथे जिरे टाकलं, मोहरी टाकलं, अद्रक लसणाची पेस्ट आणि थोडासा कांदा. हे सर्वसुद्धा तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे मंद आचेवर. त्यानंतर आता आपण इथे टाकूया आपला भात. तर तुम्हाला या व्हाईट भातामध्ये काजू टाकायचे असतील तर तुम्ही टाकू शकता किंवा व्हाईट कलरच्या ज्या गोष्टी असतात ना त्या टाकू शकता. चवीनुसार थोडं मीठ टाकलेलं आहे आणि ग्रीन कलरच्या पुलावमध्ये सुद्धा तुम्ही बीन्स वगैरे पण टाकू शकता. आता मी इथे व्हाईट भात टाकत आहे आणि या व्हाईट कलरचा व्हाईट कलर आणखी मेन आणखीनच छान असा मेंटेन राहण्यासाठी मी इथे टाकत आहे थोडंसं दूध. हे दूध पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नको असेल किंवा आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. आता हा भातसुद्धा छान असा वाफवून घ्यायचा आहे आणि या भातामध्ये आपल्याला हळद टाकायची नाही आहे आणि तिखटसुद्धा टाकायचं नाही आहे, हिरव्या मिरच्यासुद्धा टाकायच्या नाही आहेत. तर यामध्ये मी थोडेसे बारीक कट केलेले तुक काजूचे तुकडे टाकत आहे. हे सुद्धा ऑप्शनल आहे, आवडत असल्यास टाका, अन्यथा स्किप करा. तर हे बघा आपला इथे व्हाईट कलरचा पुलावसुद्धा तयार झालेला आहे. तर हे बघा आता आपण प्लेटिंग करूया आणि I hope की तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपी बघण्याकरिता MarathikitchenwithManisha या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच हाईपचं बटन असते ते सुद्धा प्रेस करा, साईडला बेल आयकन असते ती सुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. आणि संपूर्ण रेसिपी बघितल्याबद्दल पुन्हा एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि तुम्ही सुद्धा असा तिरंगा पुलाव तयार करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. भात साधाच आहे पण मी थोडीशी क्रिएटिव्हिटी करून याला तिरंगी पुलाव असा तयार केलेला आहे. हे बघा, तर कधी असं वेगळं वेगळं केलं ना की घरच्यांना सुद्धा छान वाटतं आणि आपल्याला सुद्धा छान वाटतं आणि दिसायला सुद्धा छान वाटतं. हे बघा किती मस्त असा तिरंगा पुलाव तयार झालेला आहे. Bye bye, take care, have a nice day. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.